नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत वांग्याचं भरीत. चला बनवूया. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी आपण आता साहित्य बघूया. ह्या मोठं वांगं घेतलं आहे, असं चीर पाडून स्वच्छ धुवून असे चिरा पाडून घेतलं त्याच्यामध्ये. आणि हे एक टॅमॅटो आहे, 2 कांदे आहेत छोटे छोटे, हा कढीपत्ता घेतला आहे, ही मिरची भाजण्यासाठी घेतली आहे आणि ही फोडणीसाठी घेतली आहे. ही पोपटी मिरची आहे, हिरवी मिरची आहे, हा लसूण घेतलेला आहे, हा शेंगदाण्याचा कूट आहे, हा जाडसर करून घेतलेला आहे आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आता आपण वांग्याचं भरीत बनवणार आहेत. त्याच्यासाठी आता आपण हे वांगं भाजण्यासाठी टाकूया. त्याच्या आधी आपण ह्या चिरा देऊन घेतलेल्या आहेत ना अशा, त्याच्यामध्ये हे बघितलं आहे मी, म्हणजे चिरा देऊन कीड लागलेली आहे की नाही ते असं बघून घेतलेलं आहे मी. असं त्याच्यामध्ये आता हा लसूण आहे ना, हा भरून घ्यायचा. आपण 4 पाकळ्या ह्या ठेवून देऊया. आणि ह्या मिरच्या आहेत ना, त्या पण आपण ह्याच्यामध्ये अशा भाजण्यासाठी भरून घेऊया. अशा जिकडे जागा असेल तिकडे अशा ह्या भरून घ्यायच्या, म्हणजे आपलं वांगं पण आतपर्यंत शिजून जाते आणि आपल्या मिरच्या आणि लसूण पण चांगला शिजतो. आता आपण हे वांगं भाजायला थोडंसं त्याच्यासाठी आपण थोडंसं नॉर्मल असं ह्याच्यावर आपण तेल सोडून घेऊया भाजायला, म्हणजे आपलं वांग्याचं कवर आहे ना ते अलगद नंतर बाहेर निघून जाईल. आपण हे वांगं भाजण्यासाठी ठेवून देऊया. बघा, हे आपण वांगं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यावरचं आपण असं तर हलक्या हाताने हे सगळं तेल लावलेलं आहे ना, तर हे पटापट निघून जाते. हे असं हलक्या हाताने सगळं ह्याचं कवर काढून घेऊया. हे बघा, आपण हे वांग्याचं साल काढून आणि हे वांगं असं हे करून घेतलेलं आहे, मॅश करून घेतलेलं आहे, मॅश करून. आणि हे मिरच्या त्याच्यामध्ये टाकलेल्या त्या बाहेर काढून घेतलेल्या आहेत आणि लसूण पण, तो पण आता हाताने असा आपण हा असा चुरून घेऊया. हे मिरच्या पण आपण अशा हाताने हे करून घेऊया त्याच्यामध्ये.
हे आता आपण त्याच्यामध्ये राई घालून घेऊया 1 चम्मच. हे या 2 मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊया याच्यामध्ये. आणि हा कढीपत्ता घालून घेऊया. हे मस्त असं तडतडलं की लगेच आपला बारीक कापलेला लसूण घालून घेऊया याच्यामध्ये. आपण लसूण आणि मिरची भाजून पण घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये पण घातलेली आहे. ही पोपटी मिरची आहे आणि ही हिरवी आहे, ही तिखट असते. आणि हा कांदा घेतलेला आहे तो याच्यामध्ये घालून घेऊया. आपण कच्चं भरीत करतो ना तेव्हा कांदा आणि टॅमॅटो भाजून घेतो, पण आपण कच्चं भरीत नाही करणार, मी आज फोडणीचं भरीत करणार आहे. असं तुम्ही करून बघा, छान लागते फोडणीचं फोडणी देऊन तडका देऊन. कांदा आपला चांगला लाल काढायचा. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या टॅमॅटो पण घालून घेऊया. आता हे टॅमॅटो आणि कांदा चांगलं नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टॅमॅटो शिजण्यासाठी आधीच आपण मीठ घालून घेऊया चवीपुरतं. आता आपला कांदा टॅमॅटो हा बघा नरम झालेला आहे मस्त आणि सुगंध पण छान सुटलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा हळद घालून घेऊया आणि अर्धाच चमचा मसाला घालून घेऊया, कारण की आपण हिरवी मिरची घातलेली आहे ना म्हणून. आता हे चांगलं असं परत परतून घ्यायचं. मसाला आपला चांगला परतून झाला पाहिजे.
आता आपण ही मिरची आणि लसूण हे भाजून घेतलेलं आहे ना, तो पण या भरीतमध्ये असं घालून घ्यायचा आणि हे भरीत व्यवस्थित हाताने असं मॅश करून घ्यायचं. आता हे सगळं ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. आता हे वांगं आपल्याला ते मसाल्यामध्ये, कांदा टॅमॅटोमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता मी 5 मिनटं जरा असंच वाफ घ्यायला ठेवते लावून ना. हे बघा, हे आपलं वांगं एकदम नरम पडलेलं आहे आणि व्यवस्थित आता हे झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना हा शेंगदाण्याचा कूट आहे ना, जाडसर वाटून घेतलेला, तो घालून घेऊया. आणि ही कोथिंबीर पण टाकून घेऊया. आणि हे फक्त आपल्याला आता 2 मिनटं झाकण ठेवून ना थोडं वाफ घ्यायची. त्याच्यामध्ये थोडासा आपला घरचा गरम मसाला असतो ना, तो घालून घेऊया. हे बघा, आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे आणि छान दिसते ना. असंच तुम्ही करा, मस्त होते. हे बघा, आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. असं बाजरीच्या भाकरीबरोबर आणि त्याच्याबरोबर ठेचा आणि कांदा मस्त लागते. तुम्ही पण असंच करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे ते. आणि आमचा मोबाईल, सॉरी, कोणत्या तरी ताईंनी कमेंट पाठवलेली की आमचा मोबाईल स्टेबल नसतो. उद्यापासून आम्ही प्रयत्न करू स्टेबल ठेवण्याचा. आणि मला अशाच व्हिडिओ माझ्या बघत राहा आणि मला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा.